Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. आता सध्या नीटचे ऑनलाईन फॉर्म भरले जातात. आता सध्या नीटचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. मराठा समाजातील एसईबीसी या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतोय. बरेच आम्हाला फोन कॉल्स येतात, त्याचबरोबर मेसेजेस देखील येतात की या फॉर्ममध्ये कॅटेगरी ज्यांची एसईबीसी कॅटेगरी आहे त्यांनी कुठली कॅटेगरी भरायची, कारण ह्यामध्ये ही नीट जी आहे हे रजिस्ट्रेशन हे पूर्ण ऑल इंडियासाठी आहे. त्यामुळे यामध्ये एसईबीसी ही कॅटेगरी नाहीये. ही जी कॅटेगरी आहे ही फक्त आपल्या महाराष्ट्र स्टेट पुरतीच आहे. त्यामुळे इथं जेव्हा एसईबीसी कॅटेगरी नाहीये तेव्हा मुलांनी काय करायचं, त्या मुलांनी हा फॉर्म फिल करताना ईडब्ल्यू एस ही कॅटेगरी सिलेक्ट करायची. आणि जेव्हा आपण नंतर ही एक्झाम झाल्यानंतर एक्झॅक्ट काउन्सिलिंग प्रोसेसला जाणार आहे, स्टेट आपला जो महाराष्ट्र स्टेट कोटा आहे त्यासाठी काउन्सिलिंगचं जेव्हा रजिस्ट्रेशन करणार आहोत तिथं तुम्ही एसईबीसी ही कॅटेगरी फिल करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा विद्यार्थी हा सहाशे ऐंशी किंवा सहाशे ऐंशी पेक्षा जास्त मार्क्स त्याला पडतील आणि तो महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन त्याला चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळवायचं असेल तर तेव्हा तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरी सिलेक्ट करून ऑल इंडिया जो आपला कोटा आहे त्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यासाठी रजिस्टर करू शकता. त्यामुळे आत्ताच तुम्ही एसईबीसी सर्टिफिकेट बरोबरच ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट देखील काढून ठेवा. त्यासाठी निदान आता अप्लाय तरी करून ठेवा आणि या सगळ्या प्रोसेसला तुम्हाला अडथळा येणार नाही. मला वाटतं तुमची शंका दूर झाली असेल. जर अजून काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आमची टीम शंका निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. फ्री काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून तुम्ही फ्री काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. तिथे या व्हिडिओ व्यतिरिक्त एक्स्ट्रा माहिती देखील दिली जाते. त्याचबरोबर तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग हवी असेल तर आम्हाला मेसेज करा. श्री स्वामी समर्थ.